Surat येथे शिवरत्न जिवाजी महाले नाई वाळंद नाभिक समाज ट्रस्टतर्फे चौथा भव्य सामूहिक विवाह सोहळा उत्साहात संपन्न. शिवरत्न जिवाजी महाले नाई वाळंद नाभिक समाज ट्रस्टतर्फे गेल्या 3 वर्षापासून सातत्याने आयोजित करण्यात येणारा भव्य सामूहिक विवाह सोहळा यंदाही मोठ्या उत्साहात पार पडला. या चौथ्या सामूहिक विवाह सोहळ्यात एकूण 11 जोडप्यांचे विवाह विधी पारंपरिक रीतिरिवाजानुसार संपन्न झाले. या सोहळ्याचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे हा विवाह सोहळा केवळ गुजरातपुरता मर्यादित न राहता महाराष्ट्र, राजस्थान व मध्य प्रदेश या राज्यातील नाभिक समाजातील वधूवरांचा देखील समावेश होता. त्यामुळे हा सोहळा आंतरराज्यीय एकात्मतेचे व सामाजिक सलोख्याचे उत्तम उदाहरण ठरला. कार्यक्रमासाठी गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान व मध्य प्रदेश येथून समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. वधूवरांच्या स्वागतासाठी व मंगलमय वातावरण निर्मितीसाठी विशेष सजावट करण्यात आली होती. पारंपरिक संगीत, मंगल अष्टक व विधींच्या साक्षीने विवाह सोहळा अत्यंत आनंदी वातावरणात पार पडला. शिवरत्न जिवाजी महाले नाई वाळंद नाभिक समाज ट्रस्टच्या या उपक्रमामुळे समाजातील आर्थिकदृष्ट्या गरजू कुटुंबांना मोठा आधार मिळत असून सामूहिक विवाहाच्या माध्यमातून सामाजिक ऐक्य व सुसंस्कारांची जोपासना होत असल्याची भावना उपस्थित समाज बांधवांनी व्यक्त केली.
नमस्कार, मी विपुल कुमार हिरे. सामूहिक विवाह सोहळ्यासाठी इथे जमलेले सर्व समाज बांधवांचं हार्दिक स्वागत. हा सामूहिक विवाह सोहळा वर्ष चौथे पूर्ण उत्साहाने हा साजरा करत आहे आणि हा सामूहिक विवाह सोहळा आपल्या नाभिक समाजाचा खूपच चांगल्या प्रकारे आम्ही राबवतो. यावर्षी आमचे 11 जोड्या आहेत. गुजरात राज्य, महाराष्ट्र, MP, Madhya Pradesh इथून आलेली सर्व माझे पाहुणे मंडळी आणि ग्रामस्थ मंडळी आणि समाजाचे माझे प्रेमा मंडळी, आपण सर्वांनी या नाभिक समाजाच्या कार्यक्रमाला शोभा वाढवली व आमच्या शिवरत्न जिवाजी महाले ट्रस्ट सुरत शहर गुजरात राज्य या वतीने हा कार्यक्रम राबवण्यात येतो. हा आमचा चांगल्या प्रकारे हा नाभिक समाजाचा कार्यक्रम आम्ही राबवतो. जय हिंद, जय भारत.
सुरत येथे शिवरत्न जिवाजी महाले नाई वाळंद नावी समाज ट्रस्ट सुरत तर्फे सामूहिक विवाहाचं कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमात 11 सामूहिक विवाह होत आहेत आणि नाभिक समाजासाठी ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, कारण सामूहिक विवाह हे होणे ही काळाची गरज आहे. कारण एक एक परिवार जेव्हा सामूहिक लग्न करतो, घरी कार्य करतात, तर त्याला खूप खर्च येत असतो.
खूपच सुंदर.
लाखो रुपयांचा खर्च हा होत असतो.
अजून इतर महिलांना पण भजन वगैरे म्हणायचं असेल तर ते पण येऊ शकतात.
त्याला छेद छेद देत वाळंद समाजाने, म्हणजे इथल्या न्हावी समाजाने जो हा कार्यक्रम केला ना, हा त्यांचा तिसरा कार्यक्रम आहे आणि आतापर्यंत 68 सामूहिक विवाह त्यांनी पार पाडलेले आहेत.
जोपर्यंत आपले नववधू आणि वर मंडपात येत नाही तोपर्यंत जर कुणाला अजून भजन म्हणण्याची इच्छा असेल तर ते म्हणू शकतात.
तर ही समाजासाठी खूप चांगली गोष्ट आहे. ठिकठिकाणी वेगवेगळ्या राज्यांमध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये असे उपक्रम व्हायला हवेत आणि नाभिक समाज जो मागास आहे किंवा तळागाळातला जो आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, त्यांनी खर्च न करता कमी खर्चामध्ये जर लग्न केले तर आपली आर्थिक परिस्थिती सुधारू शकते.
टाळी वाजवावी, गुढी उभारावी, टाळी वाजवा.
मी या विवाहानिमित्ताने माझे मत मांडतो आणि आगामी कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
नाव दिनेश माले, मी अखिल भारतीय जीवा सेना प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. सुरत शहरामध्ये अतिशय सुंदर अप्रतिम असा कार्यक्रम ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक म्हणून शिवरत्न जिवाजी महाले वाळंद नाभिक समाज ट्रस्ट यांच्या मार्फत आजच्या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे आणि खास करून ट्रस्ट अनेक वर्षांनी परिश्रम घेते, परंतु आज खऱ्या अर्थाने पूर्ण समाजाला घेऊन ही ट्रस्ट कार्यालय अतिशय सुंदरपणे कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे. सामुदायिक विवाह जो असतो त्याचं एवढं मोठं कार्यक्रमाचं व्यापकता, प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी दिसला आहे. जवळजवळ 11 लोकांचं या ठिकाणी नोंदणी, 11 वधूवरांचं लग्न होणार आहे. अतिशय छान कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी सादर केलेला आहे आणि खास करून मी शुभेच्छा देतो गुजरात राज्य, या गुजरात राज्याच्या तमाम खानदेशातून आलेले माझे मंडळी असतील, धुळे, जळगाव, नाशिक, Navapur या पंचक्रोशीतील सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खानदेशाच्या प्रत्येक कोपऱ्यातून माझा नाभिक समाज या ठिकाणी दिसतोय. खरोखर शिवरत्न जिवाजी महाले नाईक वाळंद समाज सामुदायिक ट्रस्ट जे आहे, या ट्रस्टच्या अंतर्गत असलेले समस्त अधिकारी आणि सामुदायिक पदाधिकारी यांचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. असे हे चौथं वर्ष आहे आणि यापुढे सुद्धा मोठ्या प्रमाणात ते कार्य करतील अशी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुन्हा शुभेच्छा देतो. जय संत सेना, जय जिवाजी.
Bureau report, Navapur Express News, Navapur.